इकडे बघा, आपल्याला आरतीमध्ये आपण बघितले ना टाल वगैरे असतात आणि इथे बघा काय मस्त नवीन काहीतरी आले. बघा इथे सर्व बाप्पाचे डेकोरेशनसाठी सामान आहे. हे बघा हार मस्त आहेत ना हो, हार मस्त आहेत बघा. बघा किती मोठी कंठी आहे, मोठ्या गणपती बाप्पाची असेल ती. आता आहे ठाण्यामध्येच आहे मी आणि आता आमच्या माझ्या काकाच्या मुला म्हणजे मोनिशचा मुलगा झाले, तर त्याच्यासाठी थोडेसे बघू आता कपडे बघते मी इकडे बघा बाबूसाठी. तर बघा इकडे मस्त भाऊनी गणपती बनवले. हा माझाच आहे ना दादा?
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good evening and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता बघू शकता मी व्लॉग आहे, व्लॉगला आहे ना मी संध्याकाळी सुरुवात करते आहे, कारण की आता गणपती बाप्पा यायला, गणपती बाप्पा उद्या येणार आहेत आणि परवा बसणार आहेत ना. उद्या गणपती बाप्पा येणार आणि परवा बसणार, म्हणजे शनिवारी बसणार आहेत, उद्या शुक्रवारी येणार आहेत. त्याच्यासाठीच आता थोडीफार शॉपिंग राहिलेली माझी, तर तेच करण्याकरता आता आम्ही निघालो आहोत. साडेपाच वाजले ना, हां हे बघा साडेपाच वाजले आता.
साडेपाच वाजले.
तर आता आम्ही चाललो आहोत ठाण्याला, कारण की मला थोडीशी वस्तू घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण निघूया. आणि हां, हंशू चालला आहे त्याच्या मोठ्या बाप्पाच्या इथे, कारण की आता इथे गणपती बाप्पा असते आमच्या इथे एक दीड दिवस ना,
हम्म, एक दिवस.
दीड दिवस गणपती बाप्पा असतो. तर डेकोरेशन करायला थोडीफार मदत, थोडीफार जास्त नाही, भाऊच करतात डेकोरेशन, पण हंशू असंच पारस हंशू असेच थोडेसे हेल्पर हेल्पर मदत करतात, थोडे थोडे मदत.
हेल्प.
छोटेपणाची व्हिडिओ क्लिप आहे त्यांची थोडीशी, मी स्क्रीनवर मला जर भेटली व्हिडिओ तर मी स्क्रीनवर ॲड करेन. हंशूची मोठे म्हणजे भाऊंची, मोठ्या भाऊंची आणि पारसची मी स्क्रीनवरती ॲड करेन जर मला व्हिडिओ भेटली तर नक्कीच. तर बघा आता आज चाललं आहे अंशू, त्याला काल वाटतं भेटले ना मोठ्या पप्पा, तर भाऊनी सांगितलं त्याला डेकोरेशन करायला ये, मदत करायला. चला जाऊया मस्त आपण गणपती बाप्पाचं दर्शन. तर तुम्हाला मी आपलं ब्लॉग येतीलच पुढचे, त्याच्या अगोदर अंशू जाणार आहे आता तिथे आणि आम्ही निघतो ठाण्याला. तर चला आता मी काय घेण्यासाठी चालले ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतरच समजेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा लास्टपर्यंत. चला आता निघूया, निघूया तर निघाला. चला एक एक निघा.
हो, निघला पहिला.
हा बघा निघाला, इकडे बघ. ए M P M P group, M P group means सांग लवकर काय.
महेश पाटील ग्रुप.
<laughs>
सहयोग मित्र मंडळ.
संयोग मित्र मंडळ.
हंडी फोडायला चाललोय मी.
हा काय नाव आहे खाली?
गेल्या वर्षी द्यायची.
कोपरखैरणे. बघा गेल्या वर्षी टी शर्ट आहे यांचा, दहीहंडी, दहीहंडीचा टी शर्ट आहे.
हंडीची, दहीहंडीची.
या वर्षी नाही भेटला ना तुला? या वर्षी नाही भेटला. आणि बघा तिकडे पिशव्या बघा माझ्या बॅग किती आहेत. हे सगळे ब्लाऊज अजून शिवायचे बाकी आहेत, साड्या ब्लाऊज बाकीचे तर येतीलच आपले. हे बघा. तर चला आता तुम्ही बघितलं पिशवी साड्या माझ्या बाकी आहेत ब्लाऊज शिवायचे, तर तेवढे मला इम्पॉर्टंट नाही, ते असेच घेतलेत मी एक्स्ट्रा. बाकीचे दिलेले आहेत आणि मेन दोन तीन राहिले ते घ्यायचे आहेत ना. चला यांची पण शॉपिंग बाकी आहे,
मग आता काय, जो भेटेल तो घ्यायचा.
कपडे. चला जे जे भेटेल ते उचलून घेऊन येऊ आज. चला बाय.
बाय.
चला हा बघा आता आम्ही आला इथून शॉर्टकट आईच्या इथे. बाय कर गाडी बघ, बाय कर त्याला.
<laughs>
त्याला इथूनच सोडला आज रांजणदेवी मंदिराजवळ. इकडे बघा हा मंदिर आहे आमचा रांजणदेवी मातेचा. इथून गेला बघा कसं धावत गेला बघा लगेच. चला आईच्या इथे.
चला.
चला आता खाली आणि पिझ्झा.
पिझ्झा हो पिझ्झा.
चला बघा आता आपण आम्ही पोचलो दिघा दिघे गावपर्यंत. आणि इकडे बघा आपले बाप्पा आले की नाही बघा, चालले सर्वांच्या घरी मस्त बाप्पा. हा बघा किती मोठा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
बघा आज बोलली नाही ना मी प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर, म्हणून आपल्याला बाप्पाने आठवण दिली बघा.
हम्म.
हा बघा मस्त गणपती बाप्पा.
चला गणपती बाप्पा मोरया.
बघू शकताय आता आम्ही पोहोचलो आहोत दिघा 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 गावपर्यंत.
दिघा.
आणि बाप्पा बघा आपल्या बरोबरच, बघू शकता इकडे बघा जसं जसं गाडी जाते पुढे. अगोदर पण घेतलेली व्हिडिओ पण मी माझ्यावरून नाही घेतली, आता बाप्पाची घेतली बघा, माझी आणि बाप्पाची. म्हणजे तुम्हाला असं वाटलं तर मी नाही. बघू शकताय गणपती बाप्पा चालले, गणपती बाप्पा गणपती बाप्पा चालले नाही आले घरी आले.
गणपती बाप्पाच्या मागेच चाललो. गणपती बाप्पा आले आले.
चला कसा वाटला आपला गणपती बाप्पा बघा कसं चाललंय बघा टेम्पोत बसून बाप्पा. आणि पाऊस पण खूप लागलाय, खूप जास्त. हा बघा पाऊस किती लागलाय आतला.
हे बघा दिघा गाव.
दिघा गाव.
बघा
हम्म ते बघू शकता तुम्ही दिघा दिघा गावपर्यंत पोहोचलो आम्ही. दिघे गाव असेल ना, दिघा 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 गाव आहे हा.
दिघा दिघा
चला पाऊस तर बघूया आता थांबतोय की नाही. जायचंय खरेदीसाठी तर पाऊस बघा नाटकं करतोय कसा ना. चला बघूया भेटू.
बोलते तू खरेदी नको.
तसाच आहे पाऊस, मला काय शॉपिंग करून देणार नाही मुद्दा म्हणून. नाही ओचे तुला की अजून मज्जाच होते. हा
माझ्या कसले रे मजा. हे तर मीच काय नाही घेतलं अजून.
हा बघा कसा असतोय, हम्म, कसा असतोय बघा ह्यो.
बघा दादा कसा असतो आमचा.
बाबू आहे तो बाबू, दादा नाही तो बाबू आहे तो बाबू ना बाबू. शिवचा बाबू आहे तो, शिवचा बाबू. चला भेटू आपण ठाण्यामध्ये. तर चला आता फायनल आम्ही पोहोचलो ठाण्यामध्ये. आणि इकडे बघू शकता माता रमाई भीमराव आंबेडकर चौक.
चला, आज बहुतेक गाडी पार्किंग भेटेल जागा, कारण की पाऊस आहे, वातावरण पाऊसच आहे आज दिवसभर, तर जरा पब्लिक पण कमी असेल ना पावसात.
काय माहीत भेटते का नाही.
बघू आता गणपती आहे तर गर्दी पण असू शकते. लोक येतात घ्यायला सामान गणपती आहेत, प्रत्येकाच्या घरोघरी गणपती आहेत आता, तर सर्वच जण येतात.
दिसत तर नाही पार्किंग. पार्किंग इकडे होतं का?
पार्किंग इथे कधी पण तेच प्रॉब्लेम असते, पार्किंगच भेटत नाही. तरी तर शोधूया आपण, आपली गाडी पार्क करून जाऊ ना.
हम्म.
चला, पार्किंग भेटल्यानंतर भेटते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही पोहोचलो ठाण्याला आणि इकडे बघा,
तुला
इकडे सगळी फुलं वगैरे सुरुवात बघा. चला या, हे बघा मस्त ठाण्याला आता बाप्पा आले तर सगळ्यात सुरुवात बघा फुलांची वगैरे मस्त डेकोरेशनसाठी. इकडे नारळ, इकडे पण नारळ, आज ना नारळ नारळ दिसेल. चला, आम्ही आज रात्री आलो ना हो. हे बघा, आम्ही आज ना रात्री आलो, कारण की बघूया आता आज तर गर्दी असेल खूप जास्त. बघू चला.
ट्राफिक जाम लागले आम्हाला.
हम्म पार्किंग मेन भेटली ते चांगला झाला.
पार्किंग
हे बघा इकडनं सुरुवात झाली, नारळ डेकोरेशनसाठी सामान.
जाम लेट भेटली पार्किंग.
इथे बघा नारळ, नारळ बघ एवढे <laughs> नारळच नारळ, नारळच नारळ. बघा इथे सर्व बाप्पाचे डेकोरेशनसाठी सामान आहे. हे बघ हार मस्त आहेत ना हो,
हम्म.
अडीचशे रुपये.
हार मस्त आहेत बघा.
हे अडीचशे रुपये.
कसा आहे हार? अडीचशे रुपये,
अडीचशे रुपयाला हा.
तीन दिवस गॅरंटी.
तीन दिवस गॅरंटी.
तीन दिवस गॅरंटी.
हा, एक मिनिट हा.
मस्त आहे बघू. हा दाखव ना कसं आहे. हा बघू, थांबव.
हे पण बघा, हे पण बघा.
तीन दिवस नरम येईल.
हा नरम झालं ना, पण नंतर बरं होतं आपल्याला.
मग
काही पकडून बघा, हे एकदम कडक पाकळे आहे.
हे बघा हार कसे मस्त आहेत बघा, हार भारी भारी आलेत मस्त.
अडीचशे रुपये, तीनशे रुपये. विश्वास देणार, तीन दिवसात राहणार आणि तिथनं पुढं.
ती वेणी कशी आहे ऑर्किडची ही वाली?
हे एकशे वीस, हे तीनशे रुपये.
एकशे वीस.
विश्वासानं देणार आपण. एकशे वीस आहे, शंभरला देणार.
बघा इथे सर्व पाट वगैरे. आता सगळा बाप्पाच दिसेल ना डेकोरेशन सामान सगळं आता ठाण्याला. चलो चलो बघा आम्ही पोहोचलो तर आहोत ठाण्याला आणि गर्दी बघा आज किती आहे. बघा भाज्या, मार्केट, भाज्या आहेत सर्व. इकडे पण भाजी, ही गल्ली आहे ना, इथे गजरे.
चालेल.
इकडे बघा सगळं देवावर सामान भेटते. हे बघा कंठ्या वगैरे सगळं ना, कंठ्या. चला हे बघा पाट, इकडे पाट आहे सगळं डेकोरेशनसाठी सामान. बघा किती मोठी कंठे, मोठ्या गणपती बाप्पाची असेल ती. ही बघा मस्त आहे. चला पाट. आता तुम्हाला ठाण्यामध्ये सगळा बाप्पासाठी सामान दिसेल ना?
केवढा कितीला?
केवढा ना? गणपतीच्या हातामध्ये द्यायला लागतं ना तो. बघा.
चालेल.
किती? सत्तर, चाळीस तर एक सत्तर बघा.
का एक सत्तर का दो. नको घे.
चला, हे बघा, इथं मोठा गणपती असेल बघा ना. अबा हा ना मंदिर आहे, मंदिर आहे.
मंदिर
चला पुढे भेटू.
ये बघ गौरी बारीक बघ मस्त.
ढोलकी, हा छोट्या गौरी. बघा भाज्या ठेवले इथं बघा. काकडी बघ केवढी मोठी. आता मला जी वस्तू पाहिजे तिथे मी पोहोचले आहे, बघू शकता. जयश्री कलेक्शन. चला हा बघा जयश्री कलेक्शन, जाऊया आतमध्ये. इकडे बघा मस्त फुलं आल्यात. इथं नेकलेस वगैरे. मला जायचं इथे. आरतीमध्ये आपण बघितले ना टाल वगैरे असतात. आणि इथे बघा काय मस्त नवीन काहीतरी आले वेगळंच. हे बघा, हे बघा कसं वाजवतात. <laughs> इकडे बघा आता अशी आरती करायची, मस्त हातात घालायचं नाही का, सोप्यात सोपी पद्धत बघा. मस्त मस्त आले, <laughs> काहीतरी वेगळं बघायला भेटला बघा. असे टाल आहे तिथे. हे बघा टाल वगैरे आहे. हे बघा, चला घ्या हे दोन मग.
कुठला कलर पाहिजे?
कलर पर्पल, पर्पल घ्या एक.
पर्पल मिनी घेतला वाटतं.
हा मला हा घे पर्पल. हे बघ, हे बघा मस्त. इकडे बघा सगळे जण घेतात. कसं वाटलं तुम्हाला, आवडला का? <laughs> बघा कुठे आले तुम्ही? कुठे? ठाण्यातच? अच्छा, हे बघा सगळे घेतात मस्त. <laughs> सगळ्यांना आवडले. हे घ्या. हा माझा, हा
नवीन देते.
एक ही है ना, तो इसमें ले लो ना डायरेक्ट.
हा <laughs> हा हा उसमें से ले लो.
ठीक है ठीक है, डेढ़ सौ और इसका तीस.
हा बघा छोटासा पाट आहे मस्त, तीस रुपयाचा बघा मस्त ना, तीस. चला हा पण घेते मी एक. बघा इथून आहे ना ठाण्यामधून आम्ही नेहमी घेतो आल्यानंतर नीलम पापड आणि मस्त लोणचं सिद्धिविनायक ना.
पापड
हे बघा तोच दाखवला सिद्धिविनायक. हे घे नीलम पापड, आचार, आचार दिसला?
किती झाले? हं.
हा बघा सिद्धिविनायक. बघा आता ठाण्यामध्ये आलो मस्त. ही आई आहे बघा, आई जवळ
गोल गोल
सगळे चांगले आहेत, किडकी बिडकी नाहीत.
मस्त कारंदे आहेत. आई कुठून आणले?
गोल गोल द्या, गोल गोल
आई कुठून आले तुम्ही? तुम्ही कुठून आले सांगा?
गोल गोल.
<laughs> कुठून?
मी काटे मानिवलीवरून आले. काटे मानिवली, कल्याण, कोळशेवाडीच्या पुढे.
कल्याण. एवढं लांबून आले बघा. बघा कुठून येतात बघा आई. आणि कारंदाला मस्त आपले. तर आम्हाला हे खूप जास्त आवडतं, आम्ही घेतो होतो इथून कारंदे. मोठेवाले घ्या ना, मोठे मोठे घ्यायचे, मोठेवाले घ्या.
मोठे कशाला घे.
मोठेवाले सत्तर रुपये पाव आहे.
सत्तर रुपये पाव, म्हणजे वेगळे वेगळे आहेत का हे?
हे हे मस्त
सत्तर. आणि हे किती बोलले?
काय बघ आता
हे चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव. काकडी आहेत मस्त, गावठी काकडी, भेंडी, केळीची पानं.
चांगली आहे का?
चला आम्ही तर कारंदे घेतो इथून बघा मस्त. ते मस्त कारंदे. आता बघू घरी जायचं का ना,
बघू त्या राऊंड एक मारतो.
एक राऊंड मारतो आता, बघूया काय भेटते अजून.
उसळ खाता का
नको आता टाइम होईल, चला आपल्याला घरी जायचं आहे ना. बघा इथून आम्ही लिंबू घेतो, आम्हाला लिंबू मोठी साईज लिंबू सरबत बनवायचं आहे आम्हाला आज.
सरबत पिवायला.
बघा किती लिंबू सरबत, लिंबू सरबत. चलो फुलं हा घ्या, मला मिक्स पाहिजे, दोन्ही घ्या ना. पन्नासला पाव ना,
हम्म.
दोन्ही घेता, चांगली ती बघा.
मिक्स दे ना.
हे बघा फुलं घेते इथून थोडेसे, देवारात लागतात, सकाळ लागतात ना आपल्याला.
हम्म.
हे बघा फुलं फुले फुलं फुलं. काय ठाण्यामध्येच आहे मी आणि आता आमच्या माझ्या काकाच्या मुला म्हणजे मोनिशचा मुलगा झाले, तर त्याच्यासाठी थोडेसे बघू आता कपडे बघते मी इकडे. बघा बाबूसाठी मस्त बेबी बॉय झाला त्याला. तर चला बघते मी. बघा असे कलर आहेत मस्त मस्त. हा तो मस्त आहे, हा वाला घ्या, सरळ करा ना.
हो, मस्त. बाबा
हा कलर घेते मी पिस्ता.
जो पाहिजे ते घे.
हा हा बघा त्या काकांजवळून घेतला बघा.
चल ठीक आहे.
चला आता आम्ही आहे ना इथून घेतले बाबूसाठी कपडे मस्त. आणि हा आम्ही <laughs> तिथे बघूया बाबूची व्हिडिओ घ्यायला कसं वाटतं ना, छोटा आहे ना, लहान आहे, तर व्हिडिओ बहुतेक बरं नाही घेणार. बाबूला बघूया, बघून येऊ लगेच पटकन, काय की टाइम पण होईल जायला ना आपल्या घरी. पातली पडायला कुठेतरी हॉस्पिटल आहे, तिकडे जायचं बघायला. तर चला तुम्हाला भेटते. हा चला उद्या गाडीमध्ये गेल्यावर भेटू आपण. आता गर्दी पण आहे ना खूप, गाडीमध्ये गेल्यावर बोलते. चला आता आम्ही निघालो ठाण्यामधून, कारण की आम्हाला इकडे पण जायचं आहे, म्हणजे वाघबीलपर्यंत जायचं आहे. वाघबील म्हणजे पातलीपाड्याला आहे हॉस्पिटल तो. तर मोनिशा बाबूला बघायला जायचं तिथे आम्हाला, म्हणून आम्ही निघालो लगेच. आणि मेन गोष्ट मला जे पाहिजे होतं ठाण्यामध्ये ते नाही भेटला, एवढं खास होतं ना, खास नव्हत्या होत्या पण प्राईसच्या याच्या हिशोबाने एवढी खास नव्हती ती, नाही तर मी लगेच घेतली असती ना.
तेवढं खास एक होती पण हम्म.
तर चला बघू, ते एवढं इमर्जन्सी नाही, असंच बघायला आलेली आणि बाबूला बघायला यायचंच होता इकडे. तर बरं विचार केला तिथून पण तो पण काम होईल, हा पण काम होईल, त्याच्यासाठी आता आम्ही इकडे पण चाललो. तर चला आता बघूया बाबूची व्हिडिओ पहिला विचारते मी. <laughs> छोटा छोटा एकदम, दोन दिवस झालेत ना, तिसरा दिवस आहे आज वाटते.
हम्म.
तर बघूया व्हिडिओ घेतली तर घेईन, नाही तर नाही. छोटा लहान मुलांचा कसा व्हिडिओ घ्यायला पण नाही ना, दृष्ट वगैरे लागते, म्हणून बघूया. चला भेटू आता आपण तिकडे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये नाही तर मग मम्मीच्या इथे गेलं तर मम्मीच्या इथे. चला आता मी आहे ना आले हॉस्पिटलमध्ये, पण आता मोनिश इकडे बघा आणि बाबू आहे तिथे, पण आता बाबूची व्हिडिओ वगैरे शूट नाही करत कारण की जाम छोटा आहे तो. तर नेक्स्ट टाइम आले ना कधी बघायला बारशाला वगैरे तर नक्कीच दाखवेन बाबूचा चेहरा तुम्हाला, फेस मस्त भारी आहे एकदम मोनिशासारखा सेम.
बारशाला डायरेक्ट.
तर चला आता मी पण निघते मम्मीच्या इथे, तिकडेच भेटते तुम्हाला. चल मनीष. तर चला हे बघा आम्ही आता आहे ना निघालो इथून, आणि बाबूचा नाही घेतले व्हिडिओ कारण की सिस्टर बोंबातात ना हो. लहान पण आहे खूप जास्त. चला जायचं घरी, <laughs> दवा हॉस्पिटल इकडे, गाडी पार्किंग केली आम्ही इथे.
हो हॉस्पिटल या.
तीच बिल्डिंग आहे ना त्यांचीच आहे.
हा तीच आहे बिल्डिंग हॉस्पिटल.
हा तीच आहे.
चला आम्ही गाडी बघ कुठे पार्किंग केले, इथे पुढे. चला जाऊया आता घरी डायरेक्ट ना. तर बघा आता आम्ही आलो घरी मम्मीच्या इथे. बघा मम्मी आणि इकडे पप्पा आहेत बघा. ऐका ऐका असं वाटतं ऐका हाफ तुझा हाफ केला. <laughs> मनीषा बाबूला बघून आलो घरी डायरेक्ट. आणि इकडे बघा मस्त जेवायला या जेवायला आहे बघा मस्त चटणी, ही काय भाजी कशी कंटोलीची भाजी, कंटोली बटाट्याची भाजी आणि वडी, आलूवडीचा खिमा बनवले.
कंटोला बटाटे कंटोल आलूवर.
आणि मस्त हे बघा हे पोले, त्याला पोले घावणे बोलतात, घावणे घावणे बघा घावणे.
असं दाखव.
त्याची रेसिपी लवकर येईल आपली, माझी नाही
हे तर काय गरम गरम असत.
माझी नाही मम्मीची. तर आता मस्त जेवून घेते गरमागरम.
आताच करतो तू.
आले तर पटकन जेवून घेते कारण की आपल्याला घरी जायचं आहे लगेच. तर जेवते आणि मस्त तुम्हाला भाऊचे गणपती दाखवत थोडेसे, कारण की आता गणपती बाप्पा उद्या येतीलच सर्वांचे. तर तुम्हाला आज थोडीशी व्हिडिओ घेते मी साईडला किती झाल्यात, पूर्ण झाले असेल गणपती तेवढे. तर चला पहिला जेवून घेते मस्त आणि मग तुम्हाला भेटते. बघा आता आहे ना मस्त जेवण वगैरे तर झाला माझा. आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या भाऊचे किती गणपती बाप्पा रेडी आहेत ते. हे बघा इकडे आहेत बाप्पा सगळे तयार झाले बघा मस्त. हे बघा माई ये लवकर. हे बघा सगळे बाप्पा तयार झाले मस्त. हे बघा हे बघा सगळे झाले गणपती बाप्पा मस्त तयार. आणि हा बघा होळी नाकवा, आगरी कोली नाकवा मस्त आहे.
aagrikoli
बाहेर काढा बाबा
नाकवा
माई आली माई आली. बघा काय कर जेवली तू?
पिल्लाले पिल्ला.
चल बाप्पा दाखवू आपण. हे बघा गणपती बाप्पा इकडे या.
नाही अंकल
इथं मारा इथं सगळे तयार आहे का?
हा बहुतेक तयार बुकिंग तयार आहे आपल्या पर्यंत दोन.
हे बघा.
पेटेवाला वाटते गणपती ना? हा बघ पेटेवाला तिने दाखवला व्हिडिओ तो आजच ना.
हा पेटवला.
पेटेवाला दाखवूया. हे बघा
हे बघ शंभू महाराज.
बोले पार्वती, शंकर पार्वती गणपती पेटावाला.
बम बम बोले. शंकर पार्वती. हा पेटवला.
यो यांच्यातली मैत्रिणीचा कन्या आणला.
हा त्याचा पेटवाला आहे का?
पेटाचा ते या सोडत आहे, या सोडला नाही, पिशवी आहे ना
हम्म.
हा तुझा
म्हणून.
हे बघा.
दाखव कसा तो.
हम्म.
हे साईडला गणपती झाले तू दोघं गणपती बघ का तू पण लावलं डायमंड.
हे बघा असे डायमंड
हे बघा मस्त अजून चालू आहे बघा. वहिनी डायमंड आलो आहे सगळं हे बघा वहिनी डायमंडचं काम केलं इकडे मस्त.
सगळं.
तर बघा इकडे मस्त भाऊनी गणपती बनवले. हा मातीचा आहे ना दादा?
हा.
हा बघा किती मोठा आहे बघा, मला पहिला वाटलंच नाही हा. भारी, तीन फुटाचा बघा गणपती.
तीन फूट आहे.
हा ऑर्डरच आहे आणि तयार झाले बघा, पूर्ण फायनल तयार झाले. मस्त फेटेवाला गणपती बाप्पा आहे. कसा वाटला नक्कीच आपल्या गणपती एक कमेंट झालीच पाहिजे. हा मस्त. हा बघा तुम्ही हा बाप्पा तर बघितलाच, मातीचा बनवला मस्त. आणि हा बघा, हा पण किती भारी आहे बघा, रथामध्ये बसले बाप्पा, छोटासा बघा बाल गणपती आहे ना.
हो इथून
हा बघा याचं काम बाकी आहे अजून, म्हणजे फुलं वगैरे लावायचे, सजावट बाकी आहे पूर्ण बघा.
सजावट बाकी आहे.
आणि एवढे गणपती आहेत सगळे. काही काहींचे काम पूर्ण झालं, काही काहींचे काम काम झालं नाही बघा, इथे बाकी आहे ना.
तो मागे तो मागचा मस्त होता तिकडे.
हा तुम्ही इकडचे बाप्पा तर सगळे बघितले, सगळे पिशवी पॅक आहेत अजून.
पिशवी काढायची का तुम्हाला?
आणि तुम्हाला वन टू अँड थ्री.
हा
वा वा वा, मोठा आहे हा बघा, किती मोठा बाप्पा, मस्त.
मोठे गणपती आहे.
हे बघा किती मोठे आहेत.
पिशवी काढा का?
हम्म
पिशवी ठेवलं ना.
हे बघा
काढू नको.
हे सगळे रेडी आहेत बघा, तयार झालेत सगळे मस्त.
असं तो त्याच्या वर धूळ बसते म्हणून पिशवी.
हा हे याच्यावर जे कापड पिशवी टाकलेले आहे ना, हे कशात टाकले कारण की ना बाप्पावर धूल पडते लगेच, म्हणून ते मस्त.
पाऊस पण
हा आणि पाऊस पण आहे ना, त्याच्यामुळे झाकून ठेवलेत बघा सगळे बाप्पा. हे बघा तीन आहेत मोठेवाले मस्त.
हे
हवा किती मोठा आहे. आणि माई बघा कसे आले.
हे बघ, हे बघ,
<laughs> हा हा स्किन कलर आहे
नका.
मस्त भरलं हो.
मस्त मस्त, डायमंडची भरले एकदम. मला जवळ दाखवते बाप्पाने.
कलर असं माझा इंग्लिश
हम्म मस्त अलगच कलर आहे. हा बघा,
बाबा मस्त आहे.
हा बघा डायमंड वर्क केले बघा. हे बघा इथे डायमंड वर्क जे केलेत ना ते वहिनीने केलेत बघा आमच्या.
बघ ना, मोबाईल चेक कर, चेक कर एकदा.
याचं काम चालू आहे बाप्पाचा, गणपती बाप्पाचा. अजून फेट्याचं काम चालू आहे, डायमंड वर्क बाकी आहे ना, डायमंडचं बाकी आहे काम थोडंसं.
हम्म. हा डायमंड बाकी आणि धोतर लावायचा अजून.
धोतर बघा. आता वहिनी तयार नाही तर वहिनीला नाव विचारते कुठलं कुठलं गणपती बाप्पाचे नावं, जेवढी माहिती असेल तेवढे आपण नावं बघूया.
थांबा तो ताईला तो
वहिनी याचं नाव काय गणपती बाप्पा?
ह्याचा हा टिटवाला
टिटवाला गणपती बाप्पा. आणि हा छोटा बाल गणपती.
बाल गणपती.
इकडे बघा लालबागचा राजा.
लालबागचा राजा.
अजून
दगडूशेठ.
दगडूशेठ तिकडे आतमध्ये दगडूशेठ.
दगडूशेठ तो समोरचा ना पर्पल फेटा, हा दगडूशेठ.
बाहेर मोठा आहे तो पण दगडूशेठ आहे.
दोन्ही.
दोन्ही पण आहे वहिनी, दोन्ही दगडूशेठ बघा हे दोन्ही पण.
हा दोन दगडूशेठ, फेटा आणि मुकडा आहे. नाही शंकर पार्वती,
इकडे आहे शंकर पार्वती बघा, शंकर पार्वती.
बाकी सगळं सिंपल.
जेवढी नाव माहिती आहेत तेवढे सांगतो तुम्हाला कुठले कुठले. बघा बाप्पाचे.
पेशवा.
पेशवा, पेशवा गणपती बाप्पा पेशवा टिटवाला.
पेशवाई आणि टिटवाला.
बघा जेवढे नाव माहिती आहेत तेवढे सांगितले. अजून कुठले आहेत?
हम्म, सिद्धिविनायक.
हा सिद्धिविनायक, हा बघा मस्त सिद्धिविनायक गणपती बाप्पा. आणि <laughs> हा बघा आगरी कोली.
कोहली. आतमध्ये ठेवलंय.
हा अजून तयार नाही, आमच्या काकांचाच आहे ना हा.
हा, थोडं बाकी आहे त्याचं काम.
बघा आमच्या काकांचाच आहे गणपती बाप्पा, पण त्याचं काम थोडं बाकी आहे अजून. नाही तुम्हाला दाखवलं असतं पूर्ण लुक कसा केला, मस्त वाटते बघा. शेठ
हलवाई.
हा लाल बागचा मोठा लाल बागचा.
दगडूशेठ हलवाई कुठला?
ह्यो ह्यो मधला लालबागचा राजा आहे.
हा ना.
हा मधला. हा हा
आणि हा
तो नॉर्मल असा म्हणजे नॉर्मल पॅटर्न आहे.
हा बघा हा लालबागचा राज. बघा आता आम्ही निघालो घरी जायला. चला बाय माई. तू वरते दादा, दादा दिसणार नाही फ्लॅश नाही. चला दिसला.
हस्की.
हम्म आई हसकीच आई हो, चिडवा आगरी.
डुप्लिकेट आहे हस्कीचा.
तर चला हे बघा हा कुठला आगरी ते पुसकी.
आगरी हस्की आहे तू.
आता आम्ही आलो कोपरखैरण्याला पोहोचलो आणि इथे पोहोचायला साडेबारा वाजले आम्हाला. आणि आता अंशूला जस्ट घेतला मी, बघा तर झोप आले बिचारायला, झोपेतून त्याला उठवला, आई झोपलेला तो.
झोपेत आहे.
हे बघा आम्ही आता आलो घरी आणि आलो आणि अंशूला पहिला आम्ही बेडरूममध्ये अंथरूण वगैरे करून दिला, तर झोपला तो लगेच, कारण की त्याला खूप जास्त झोप आलेली, झोप पण मोड झाली. तर यायला इकडे आता घरी यायला दीड वाजायला आला आम्हाला. तर अंशू तर झोपला. आता हे तर गेलं फ्रेश व्हायला, मी पण फ्रेश वगैरे होते. त्याच्या अगोदर मस्त आम्ही ठाण्याला गेलो होतो. ठाण्यावरून गेलो मनीषा बाबूला बघायला, बाबू झाले तिथे गेलेले काकाच्या मुलाला, तर त्याला पण बघून आलो. आणि तिथून मम्मीच्या इथे पण गेली, तर थोडीशी थोडीफार व्हिडिओ भाऊच्या गणपती बाप्पाची पण घेतली आपल्या, म्हणजे तुम्ही बघितलेच गणपती बाप्पा. तर तुम्हाला कसे वाटले गणपती बाप्पा? माझा भाऊ बनवतो स्वतःहून, स्वतः करतो सर्व. गणपती दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्याला गणपतीची ऑर्डर आहेत खूप सारी. तर दरवर्षीप्रमाणे त्याला यावर्षी पण ऑर्डर आहे गणपती बाप्पाची. तर खूप सारे गणपती त्याने रेडी केलेले आहेत आणि असे पण उद्या संध्याकाळी गणपती नेतात, तर बाकीचे आहेत ते तो उद्या सकाळपासून पूर्ण करेल. तर खूप धावपळ चालू आहे त्याची पण. तर खूप मस्त मस्त छान छान गणपती त्याने केलेले आहेत, कलर पेंटिंग सर्व डायमंड वगैरे मस्त मस्त केले आहेत वहिनीने पण. तर खूप छान छान गणपती केले आहेत माझ्या भाऊने, दरवर्षी करतो तो. तर तुम्हाला कसे वाटले त्याचे गणपती बाप्पा ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? ठाण्यामध्ये गेलो, बाबूला बघायला गेलो, पण बाबूची पण व्हिडिओ नाही घेतली कारण की तो छोटा आहे, लहान आहे, तीन दिव तीन दिवसाचा आहे फक्त. तर सिस्टर पण डॉक्टर सिस्टर बोंब मारतात की व्हिडिओ नाही करायची, व्हिडिओ नाही घ्यायची लहान मुलांची, फोटोशूट वगैरे नाही करून देत, छोटा आहे तो खूप जास्त, त्याच्याच मला मी व्हिडिओ वगैरे नाही घेतली, फक्त मोनिशला घेतला ब्लॉगमध्ये. तर चला तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.